स्पंदन क्रिएटर्सचे संस्थेचे निर्माते प्रमोद पाटील यांनी उचलला अखेरच्या घटका मोजत असलेल्या लावणी नृत्याला पुन्हा जीवदान देण्याचा विडा. प्रमोद पाटील यांनी आयोजित मीरा रोड येथील भारतरत्न पुरस्कार विजेते गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहात आपल्या पहिल्याच अस्सल लावणीच्या रंगबाजी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री लावणी सम्राज्ञी मेघा घाटगे यांनी आपल्या लावणी नृत्याने सर्वांचं मन जिंकलं. चला तर मग पाहूयात काय म्हणाले स्पंदन क्रिएटर्स निर्माते प्रमोद पाटील.
नमस्कार, मी नागेश करगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत मीरा रोड येथील भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये आणि या नाट्यगृहामध्ये रंगबाजी म्हणजे शुभारंभाचा कार्यक्रम जो आहे, या शुभारंभाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी या कार्यक्रमाला प्रोड्यूस केले, ज्या कार्यक्रमाचे निर्माते आहेत असे प्रमोद पाटील माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. म्हणजे पहिले तर तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही लावणीची एक नवीन सुरुवात, म्हणजे जी लावणी या महाराष्ट्रामध्ये शेवटच्या घटका मोजते तिला पुन्हा एकदा जीवनदान देण्याचं काम करताय. कसं वाटतं या पहिल्या सुरुवातीला?
सर, खूप आनंद होतोय, कारण मी मुळात शुभारंभाचा प्रयोग असा शब्द वापरलाय. हे सगळं करताना अनेक वर्ष मनात ही इच्छा होती की मरणासन्न झालेली ही लावणी पुन्हा तिला जिवंत करावं. आणि माझी टॅगलाईनच आहे की अस्सल लावणीचा बहारदार नजराणा. कुठल्याही प्रकारचं माझी लावणी पाहताना कुटुंबासकट आलेल्या माणसाला लाजीरवाणा वाटू नये, ही माझी आंतरिक इच्छा आहे आणि म्हणून मी अस्सल लावणी अशी टॅगलाईन त्याला दिलेली आहे.
रंगबाजी शुभारंभाचा कार्यक्रम, लावणी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न, पण त्यासाठी मेघा घाडगेची निवड का? कारण पहिल्याच प्रयोगाला मेघा घाडगे.
सर, ह्याचं कारण असं आहे की गेली 3-4 वर्ष माझ्या मनात मेघा घाडगेंनाच घेऊन कार्यक्रम करावा असं चाललं होतं. त्याचं कारण असं आहे की मेघा घाडगेंचं फक्त नृत्यच नाही तर त्यांची अदाकारी, लावणी सादर करण्याची पद्धत आणि लावणीवरचं त्यांचं प्रेम, त्यांचा अभ्यास मी त्यांच्या बोलण्यातून अनेक वेळा ऐकला होता. आणि मी प्रत्यक्ष त्यांची लावणी अनेक वेळा युट्यूबवर तर पाहिली होती, पण प्रत्यक्षात सुद्धा पाहिली होती. आणि तेव्हाच ठरवलं होतं की लावणीचा पहिला प्रयोग करेन तर तो मेघा घाडगे यांना घेऊनच करेन.
सध्या निर्माते आपण आहात. लावणी जी महाराष्ट्रामध्ये शेवटच्या घटका असते, कारण आता डिजिटल मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तर या मोठी रिस्क वाटत नाही पण निर्माते होण्यामध्ये?
सर, खरं म्हणाल ना तर निर्माता ही टांगती तलवारच आहे. निर्माता होणं इतकं सहज शक्य नाही आणि प्रचंड नुकसान सहन करत कार्यक्रम करावे लागतात. पण तरी सुद्धा आपण समाजाचं काही देणं लागतो. किती दिवस चुकीची गाणी लोकांच्या कानावर जातात आणि ती हॅमर होऊन होऊन आता नव्या पिढीला तुम्ही विचारा की जुन्या गाण्याची एक लाईन द्या आणि पुढची लाईन त्याला विचारा, येणार नाही. पण तीच तुम्ही 4 बोटल इथं एवढंच बोला, पुढचे शब्द मुलं बोलतात. त्याचं कारण असं आहे, त्यांच्या मनावर सारखं ते हॅमर होत आहे आणि हे कुठेतरी पोचलं जावं, आपण किमान एक ठिपका व्हावं या सगळ्या आभाळात, ह्याचा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
शुभारंभाचा प्रयोग, निर्माता म्हणून पहिलं पाऊल, या मीरा रोडमधलं पहिलं हे जे म्हणजे गानसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांचं जे एक नाट्यगृह आपण निवडलं, त्याच्या मागचं काय कारण?
सर खरं म्हणाल ना तर लता मंगेशकर हे नावच एवढं मोठं आहे की त्याची बरोबरी जगात कोणी करू शकणार नाही. पहिली गोष्ट तर हे नाव, आणि ह्या नावाला एक वेगळं ग्रँजर आहे, एक वेगळी प्रतिष्ठा आहे. त्याचबरोबर या परिसरात असलेला मराठी माणूस, ह्या नाट्यगृहाला आजकाल कार हा प्रकार सर घरोघरी झालेला आहे, त्यामुळे इकडे हे सगळं मराठी परिसर आहे आणि मराठी माणसाकडे आज गाडी आहे, इतपत तो सदन झालेला आहे. त्यामुळं माणसं येतील ह्या अपेक्षेने आणि हे माझ्या मनात असं वाटलं होतं मला, म्हणून मी इथे हे निवडलं नाट्यगृह.
कसा होता अनुभव म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत, आणि कसा रसिकांनी जो या तुमच्या सुरुवातीला शुभारंभाला कसा प्रयोग कला म्हणजे एक पाठिंबा दिलाय, स्पॉन्सर जे असेल किंवा मग ज्यांनी ज्यांनी या तुमच्या या जो विडा उचलला तुम्ही त्याला सहकार्य केलं, त्यांचा कसा रिस्पॉन्स?
सर खरं म्हणाल तर रसिकांनी उदंड प्रतिसाद दिला. दुसरा मुद्दा असा, तुम्ही म्हणताय की प्रायोजकांना सुरुवातीच्या काळात असं वाटायचं की लावणी म्हणजे ह्याला काय प्रायोजकत्व, पण मी ज्या लोकांना कन्व्हिन्स केलं, ज्या लोकांना समजावलं की हा अस्सल प्रकार आहे, आपल्या मातीतला प्रकार आहे, त्यांच्या पचनी ते पडलं आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोकांनी मला प्रतिसाद दिला आणि त्याचबरोबर मदतही केली अंतःकरणापासून.
लावणी ही महाराष्ट्राची म्हणजे एक नृत्य प्रकार, परंतु आता डिजिटल आणि सोशल मीडियावर जो लावणी किंवा मग नृत्याचा जो प्रकार आहे, एक निर्माते म्हणून जो एक लावणीचा एक अभ्यासक म्हणून कसं बघता आणि काय सांगाल?
सर खरं सांगू का तुम्हाला, खरं म्हणाल तर युट्यूबवर आपण जी पाहतो ती मुळात लावणी नाहीये, ते अत्यंत हिडीस असा तो प्रकार आहे. आणि ह्या सगळ्यालाच बगल देण्यासाठी, ह्या सगळ्यालाच फाटा देण्यासाठी मी माझ्या कार्यक्रमाच्या टॅगलाईन मध्ये अस्सल लावणी असा शब्द वापरला, कारण मला मुळात लोकांसमोर जे जुनं होतं ते सोनं पुन्हा न्यायचं आहे आणि म्हणून मी हा लावणीचा प्रयोग करतोय. सर
ही झाली रंगबाजी सुरुवातीचा पहिलं पाऊल. इथून पुढे प्रमोद पाटील रसिकांसाठी, प्रेक्षकांसाठी किंवा मग मुंबईकरांसाठी काय नवीन घेऊन येणार आहे, काय त्यांच्या मनात आहे, काय असेल पुढचं पाऊल?
सर कदाचित तुम्ही मगाशी जर नाट्यगृहामध्ये असाल तर मी एक या ठिकाणी उद्घोषणा केली की मी येत्या 22 फेब्रुवारीला अत्यंत दर्जेदार मराठी गाण्यांचा एक कार्यक्रम, रेडिओच्या काळातला, आपण सगळे रेडिओच्या काळातले आहोत, त्या काळात अत्यंत गाजलेली, ज्यांनी आभाळ स्पर्श केलेली जी गाणी आहेत, अशा गाण्यांचा एक सुंदर कार्यक्रम मी येत्या 22 फेब्रुवारीला याच नाट्यगृहामध्ये, ज्याचं निवेदन मंगला खाडीलकर, जगदविख्यात निवेदिका, त्यानंतर अत्यंत गाजलेले संगीतकार आणि गायक मंदार आपटे, त्याचबरोबर माधुरी करमरकर आणि इंडियन आयडल मराठी अजय अतुलनी ज्याचं परीक्षण केलं होतं, ती सारी टीम, त्यामध्ये जगदीश चव्हाण असतील, भाग्यश्री टिकले असतील, प्रतीक सोळसे असतील, अशा प्रकारचे सगळे गायक ह्यांना घेऊन मी इथे एक दर्जेदार मराठी गाण्यांचा शो करणार आहे. कृपया आपल्या चॅनलच्या वतीनं सांगू इच्छितो की जे रसिक खरंच रसिक आहेत त्यांनी ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून, चीफ गेस्ट म्हणून अशोक सराफ आणि निवेदिता सराफ उपस्थित राहणार आहेत.
नुकतंच महाराष्ट्राच्या म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तर मुंबईकर असतील, महाराष्ट्रातील तमाम जनता असेल, मराठीवर प्रेम करणारी जी जनता आहे त्यांना कशा प्रकारे आवाहन कराल? कारण आज सुरुवात केली का तुम्ही रंगबाजी या कार्यक्रमापासून, पुढचा कार्यक्रम तुम्ही सांगितला, काय आव्हान काय सांगाल?
सर, अभिजात भाषा हे फक्त आपण बोलण्यापुरता न ठेवता, मी म्हणेन की जसा मी खारीचा वाटा उचलला, सगळेच निर्माते होऊ शकत नाही, पण किमान प्रेक्षक होऊ शकतात की नाही. मराठी भाषेचे जे जे कार्यक्रम होत असतात, जिथे जिथे होतील तिथे आपण आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे, तरच मराठी भाषा जगेल. उगाच तिला भाषेचा दर्जा देऊन ती टिकणार नाही सर.
उगाच ती टिकणार नाही, भाषेचा दर्जा दिलाय पण ती टिकली सुद्धा पाहिजे आणि त्या मराठीच्या मागे उभं सुद्धा राहिलं पाहिजे. सर्वात शेवटी महत्वाचा प्रश्न, जसं आपण म्हणतो की आपण समाजात आहोत, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, ते आपण देणं दिलं पाहिजे. तर प्रमोद पाटील यांचा तोच काही असा प्रकार, कारण आपण मराठीसाठी काहीतरी देणं लागतो, त्याच्यातलाच एक भाग म्हणून या कार्यक्रमाची निर्मिती आणि येणारं पुढचं पाऊल.
निश्चित सर, मी यापूर्वी काही हिंदी शोज केले, पण ते निव्वळ करमणुकीचे शो होते. यापुढे मात्र मी मनापासून ठरवलंय आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की मी यापुढचे सगळे शो जे करेन ते मराठीच करेन आणि अत्यंत दर्जेदार करेन, असं मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो.
ते माझ्यासोबत प्रमोद पाटील त्यांनी वचन दिलं की आतापर्यंत केले ते करमणुकीसाठी हिंदी कार्यक्रम, परंतु आता इथून पुढे मात्र मराठी कार्यक्रम करत राहील आणि त्यासोबत आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण जर निर्माते जरी होऊ नाही शकलो तरी प्रेक्षक मात्र होणं तितकंच गरजेचं आहे. आणि मराठी भाषा जर टिकवायची असेल आणि मराठी भाषेला ज्या पद्धतीने अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असेल तर ती भाषा उंचवायची असेल तर त्या ठिकाणी होणाऱ्या प्रत्येक मराठी कार्यक्रमाला मराठी भाषिकांनी हजेरी लावणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास इथे सांगतो. नागेश कळसगौंडे, Maharashtra News 9 खूप खूप धन्यवाद.